संत मुक्ताबाईचं पालखीचं आगमन आपण बघू शकतो की आता मराठवाड्यात झालेलं आहे. आपण बघू शकतो की हे मराठवाडा आणि विदर्भाची सीमा आहे, ज्या ठिकाणी ही पालखी या ठिकाणी आता पालखी या ठिकाणी दाखल झालेली आहे. सुमारे सहाशे किलोमीटरचा प्रवास ही पालखी करणार आहेत. आपण बघू शकतो की मुक्ताईनगर या ठिकाणून अठरा जूनला ही पालखी निघालेली आहे. आपल्यासोबत या पालखीचे जे महाराज आहेत ते आपल्या सोबत आहेत. काय सांगाल की आता ही अठरा जून पासून ही पालखीला सुरुवात झालेली आहे, हा किती दिवसाचा प्रवास आहे की अथवा आजचा तुमचा कितवा मुक्काम असणार आहे आणि आता तुम्ही मराठवाड्यात दाखल झालेला आहे?
जाता पंढरीशी सुख वाटे जीवा या न्यायाप्रमाणे महाराष्ट्रातील ही आषाढी वारीची जी परंपरा आहे, अनेक संत त्या वारीमध्ये निघत असतात. त्यामध्ये आदिशक्ती मुक्ताबाई श्री क्षेत्र मुक्ताईनगर समाधी स्थळावरनं अठरा जूनला प्रस्थान करून जवळजवळ खानदेश, विदर्भ आणि मराठवाड्यामध्ये आज प्रवेश झाला. दोन भौगोलिक प्रदेशाचा आणि दोन जिल्ह्याचा प्रवास पूर्ण करून एका मराठवाड्यामध्ये आणि जालना जिल्ह्यामध्ये आज आम्ही प्रवेश केलेला आहे. आदिशक्ती मुक्ताबाईंचा पालखी सोहळा महाराष्ट्रातील जे मानाचे पालखी सोहळे आहेत त्यामध्ये प्रमुख पालखी सोहळा आहे. ज्याप्रमाणे निवृत्ती, ज्ञानदेव, सोपान, मुक्ताबाई, एकनाथ, नामदेव, तुकाराम या सात मानाच्या पालखी सोहळ्यामध्ये श्री संत म्हणून मुक्ताईचा उल्लेख आहे. आणि तो सोहळा मध्य प्रदेश, विदर्भ, खानदेश आणि मराठवाडा या चारही भौगोलिक प्रदेशाचं सौभाग्य आहे. अनेक छोट्या मोठ्या गावांना सोबत घेऊन शहरातील वस्ती लोकांना घेऊन हा सोहळा पंढरपूरला दिनांक चौदा तारखेला पंढरपूरला पोहोचणार आहे. पंढरपूर क्षेत्रातले जे काही सोपस्कार आहेत वारकरी संप्रदायाचे ते पूर्ण करून गोपाळकाला करून पांडुरंगाचं दर्शन घेऊन आदिशक्ती मुक्ताई पुन्हा श्री क्षेत्र पंढरपूर ते श्री क्षेत्र मुक्ताईनगर या परतीच्या प्रवासाला निघणार आहेत.
आपण बघू शकतो आपल्यासोबत आणखी एक वारकरी आहे. मला सांगा की हा सहाशे किलोमीटरचा तुम्ही प्रवास करताय, पायी प्रवास करताय, एकंदरीत दोनशे सत्तावीस वर्षाची ही परंपरा आहे, तीनशे पंधरा वर्षाची ही परंपरा आहे.
तीनशे पंधरा.
तुम्हाला काय वाटतं की या भक्ती मार्गात जाताना तुम्हाला कसं वाटतंय, आता काय वाटतंय?
संपदा सोहळा नावडी मनाला करीती तकडा पंढरी जावे पंढरीशी आवड मानसी काही एकादशी आषाढी आहे. संपूर्ण वारकरी संप्रदायामध्ये पंढरीचं जे काही महत्व आहे, वारीचं महत्व आहे, फार अलौकिक आहे. आणि पंढरीची वारी ही कधी येते अशी आर्त भावनेने वारकरी वाट पाहत असतात. जसे वारकऱ्यांच्या मनामध्ये पंढरीला जाण्याची आवड असते, इच्छा असते, तशीच या जाणाऱ्या वारकऱ्यांची वाट सुद्धा तुका म्हणे ऐशी आर्त ज्याचे मनी त्याची चक्रपाणी वाट पाहे. भगवंत सुद्धा या श्री संत मुक्ताबाई असतील, ज्ञानोबा तुकोबाराय यांच्या सोबत चालणाऱ्या वारकऱ्यांची भगवंत सुद्धा वाट पाहतो. आणि फार मोठ्या थाटामाटामध्ये वारकरी भजन करत ज्ञानोबा तुकाराम आईसाहेबांचं मुक्ताबाई मुक्ताबाई आदिशक्ती मुक्ताबाई हे भजन करत करत विठुरायाच्या दर्शनाकरता सर्व ही संत मांदियाळी आपल्या भक्तांना भाविकांना लढीवाळपणाने त्या ठिकाणी घेऊन जातात.
आपण बघू शकतो आपल्यासोबत आणखी एक वारकरी. मला सांगा, तुम्ही अ, कुठनं या पालखीत सहभागी झालेला आहात आणि आता किती दिवसाचा तुम्ही प्रवास केलेला आहे आणि किती दिवस तुम्ही प्रवास करणार आहात? या संपूर्ण पालखीमध्ये तुम्ही पायी प्रवास करता असताना तुम्हाला कसा अनुभव येतो, काय वाटतं? अ, या भक्ती, संपूर्ण भक्ती याच्यात तुम्ही विलीन होतात, काय वाटतं नेमकं?
आषाढी कार्तिकी विसरू नका मज, सांगतसे गुज पांडुरंग, वाट पाहे उभा भेटीची आवड आणि कृपाळू तातडी उतावीळ, असा पांडुरंग परमात्मा सर्व वारकऱ्यांची आषाढी आणि कार्तिकीच्या वेळेला वाट पाहतो. आणि या पालखी सोहळ्यामध्ये मी मुक्ताईनगरपासून सामील झालेलो आहे, कारण मी मुक्ताईनगरलाच राहतो. आणि हा जो सोहळा आहे हा सोहळा एक अलौकिक अद्वितीय अशा प्रकारचा सोहळा आहे, कारण मुक्ताबाईचं स्थान साऱ्या संतांमध्ये मुक्तपणे मुक्त, श्रेष्ठपणे श्रेष्ठ, सर्वत्र वरिष्ठ आदिशक्ती असा ज्या आईसाहेबांचा अधिकार आहे त्या आईसाहेबांच्या सोबत आम्ही वारकरी चालत असताना अतिशय सुखाचा अनुभव, सुखद अनुभव की जो कधी प्रपंचामध्ये माणसाला मिळू शकत नाही तो या ठिकाणी मिळतो. म्हणून या सोहळ्यामध्ये अनेक उच्चभ्रू शिक्षित असलेले, मी स्वतः सेवानिवृत्त प्राचार्य आहे आणि कीर्तनकार आहे, तरी सुद्धा अशा सोहळ्यासोबत जात असताना स्वतःचं अस्तित्व माणूस विसरून आईसाहेबांच्या बरोबर पालखीचा आनंद घेत घेत त्या ठिकाणी पंढरीच्या दिशेने वाटचाल करतो. हे खरं सद्भाग्य आहे की आम्हाला आईसाहेबांच्या परिसरामध्ये जन्म मिळाला आणि आईसाहेबांच्या सोबत वारी करण्याचा हा एक आनंद आमच्या जीवनामध्ये आला. हे खरं म्हणजे आमचं सद्भाग्य आहे. वारीमध्ये अनेक प्रकारच्या सुविधा शासनातर्फे सुद्धा करण्यात आलेल्या आहे. अजूनही बऱ्याचशा सुविधा करण्याची आवश्यकता आहे आणि शासन त्याप्रमाणे कार्यशील आहे. आमच्या सोहळ्याचे प्रमुख या सोहळ्याचं नियोजन अत्यंत उत्कृष्ट रीतीने त्या ठिकाणी करतात. प्रत्येक वारकऱ्याकडे लक्ष दिलं जाते या पालखी सोहळ्यामध्ये. कोणाची काही अडचण असली त्याला ताबडतोब त्याची व्यवस्था केली जाते. अशा प्रकारचा हा सोहळा आहे आणि यातून बऱ्याचशा गोष्टी या आपल्या प्रापंचिक जीवनामध्ये आपल्याला उपयुक्त ठरतील अशा शिकण्यासारख्या बऱ्याच गोष्टी आहेत.
आपण बघू शकतो की हे जी अ, पालखी आहे, मुक्ताईची पालखी, ही अ, पंढरपूरला निघणारी ही पहिली पालखी असे आहे आणि त्याचबरोबर पंढरपुरात पोहोचणारी सुद्धा ही पहिली पालखी आहे. अठरा जूनला निघालेली ही पालखी सहाशे किलोमीटरचा प्रवास करून चौदा जुलैला ही पंढरपूरला पोहोचणार आहे. आपण बघू शकतो की या ठिकाणी हे जे अ, पालखीत सहभागी झालेले जे वारकरी आहे, मोठ्या भक्तिभावाने आणि आनंदाने या पालखीत सहभागी झालेले आहे आणि आज हा- ह्या पालखीचं आगमन मराठवाड्यात झालेलं आहे. आज जालन्यातून मुक्काम झाल्याच्या नंतर ही पालखी पुढे मार्गस्थ होणार आहे. Laxman Solunke, N D T V Marathi, Jalna.